हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आज ललित पंचमी आहे. असं म्हणजे आज जनार्दन स्वामींची पण जन्मदिन आहे. तर त्यानिमित्ताने आमच्या घरातही सकाळी सकाळी मिस्टरांनी मस्त पूजा वगैरे केली, कारण त्यांचे गुरु आहेत, तुम्हाला माहिती सर्वांना. तर आज त्यांनी मस्त सकाळी उठून सगळी पूजा वगैरे केली, पण ते दाखवायला जमलं नाही, कारण मग मी नव्हती एवढी सकाळी उठलेली. आणि तर आता ऑफिसवरून आली, मस्त फ्रेश झाली आणि म्हटलं चहा पिऊ, कारण आज खूप पाऊस होता, म्हणजे पावसामुळं ना वातावरणात खूप असा गारवा आहे. त्यामुळं मग ऑफिसवरून आल्यावर म्हटलं चला थोडा कडक चहा पिऊ. तर आता चहाच ठेवलेला आहे, तर चहा पिते मस्त. आणि खूप ठिकाणी पण पाऊस चालू आहे, तर काय सांगता नाही येत. पण मग <laughs> दांडिया खेळायला पण जायचं आहे आम्हाला, पण बघू आता, कारण त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं तिथे मंडळाचं, तर तिथे दांडिया पण आयोजित केलेलं आहे. पण बघू आता घरातलं आवरलं तर मग जाईल मी पण दांडिया खेळायला, कारण मला पण खूप आवडतात. पण मग जसा टाईम भेटेल तसं आपण ॲडजस्ट करू आता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकाला काय करू ते काही सुचत नाही आहे, कारण मम्मींचा उपवास आहे, हे दोघं जण आणि मी, आम्ही तीनच जण आहे खाणार आहे. तर बघू म्हटलं आता काहीतरी करते. पण मग मम्मींना पण रोज रोज भगरीची भाकर आणि भाजीच केलेली, कारण त्या दुसरं काही खात नाही उपवासाला, कारण त्यांना आवडत नाही खिचडी. त्यामुळं मग रोज भगरीची भाकर आणि बटाट्याची भाजी करतो. तसे भरपूर पदार्थ असतात आपले उपवासाला करण्यासारखे, पण मग त्यांना इतकं आवडत नाही. त्यामुळं मग त्या बोलल्या की फक्त भगरीची भाकर आणि मस्त बटाट्याची भाजी कर, तर तेच करणार आहे. पण मला असं थोडंसं करावं असं वाटतं वेगळं काहीतरी. तर म्हटलं आपण बटाट्याचे भजे करू, सॉरी बटाट्याचे नाही, उपवासाचे भजे करू, बटाटा टाकूनच. पण मग मी रेसिपी बघितली काल आणि मला खूप आवडली, सोपी होती एकदम. म्हटलं आपण ट्राय करून बघू. तर मम्मी जर बोलल्या की करा तर मग मी नक्की ट्राय करेल आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करेल, कारण खूप इझी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस तुम्हाला पण दाखवते कशी करणार आहे. आणि आमचं देवीच्या इथे आपण जो घट बसवला त्याचं धान्य पण खूप छान उगवलं आहे, तर तेही तुम्हाला दाखवते मी. तर चला आता चहा घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
तर सर्वात आधी तर मी चहा बनवला मस्त गरम गरम. तर या तुम्ही पण सर्वजण चहा घ्यायला. तर चहा पिला आणि त्यानंतर मग लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. आधी आमचा स्वयंपाक करून घेतला, त्यानंतर मग मम्मींना उपवासासाठी भगरीची भाकर केली. तर तुम्ही ते बघताय की भगरीची भाकर केली होती उपवासासाठी. तर मस्त 2 भाकरी केल्या, कारण 2 भाकरींमध्ये त्यांचं होऊन जातं. आणि भगरीची भाकर थोडीफार मग मिस्टर आणि गणेश भाऊ पण थोडीफार खातात. तर मग आता आपल्याला बनवायचे होते साबुदाण्याचे आणि बटाट्याचे भजे. तर चला आता कशी रेसिपी होणार आहे ते तुमच्यासोबत पण मी शेअर करते. तर सर्वात आधी तर मी 2, 3, 4 बटाटे म्हणजे छोटे छोटे 4 बटाटे होते, तर कच्चेच बटाटे किसून घेतले. त्यानंतर मिरचीही दळून घेतली आणि थोडे साबुदाणे भिजत घातलेले होते तेही दळून घेतले बारीक. तर त्यानंतर मग साबुदाणे जे दळले त्यामध्ये आपण जे बटाटे किसलेले होते ते बटाटे टाकले आणि त्यानंतर मिरचीचा ठेचा म्हणजे जी मिरची बारीक करून घेतलेली होती ती मिरची टाकली. त्यानंतर मग 2-3 चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला. कूट थोडा जाडसरच होता कारण त्यामुळे मग भजे पण खूप जास्त क्रिस्पी लागतात. आणि थोडा अजून जास्त क्रिस्पीपणा येण्यासाठी त्याच्यात 2-3 चमचे भगरीचं पीठ टाकलं, कारण भगरीच्या पिठामुळे त्याला बाइंडिंग छान बसते आणि तळल्यानंतरही ते एकदम क्रिस्पी लागतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मग त्यात सेंधा नमक टाकलं थोडंसं, चवीपुरतं टाकायचं, कारण उपवासासाठी आम्ही हेच यूज करतो. याची सर्व तयारी करून घेतली. त्यानंतर मग एकीकडे मी बटाट्याचं झिरकं पण करून घेतलं होतं उपवासासाठी, कारण भाकरीसोबत खायला आणि भज्यांसोबत पण मग छान लागलं असतं ते, त्यामुळे मग ते करून घेतलं. आणि बटाटे लावलेले होते शिजण्यासाठी, तर त्याची चटणीही करून घेतली उपवासासाठी. तर आज थोडे जास्त पदार्थ बनवले होते उपवासाचे, कारण रोज रोज मम्मींना फक्त भाकर आणि भाजीच असते, त्यामुळे मग आज थोडं वेगळं केलं होतं. तर ते झालं सर्व. आपलं भज्यांचं पीठही रेडी झालेलं होतं, म्हणजे खूप पातळ नव्हतं केलेलं, आपलं नॉर्मल जसं आपण वड्यांसाठी पीठ करतो तसंच होतं. आणि मी बघत होते तेल तापलं आहे की नाही, तर लोखंडी कढई घेतली होती त्यामुळे ती तुम्हाला इतकी काळी दिसते. <laughs> तर तेल तापलेलं होतं आणि आपण जसे भजे सोडतो त्याच पद्धतीने छोटे छोटे आकाराचे भज्यांसारखं तळून घेतलं. आणि एकदम म्हणजे पहिले मोठा गॅस केला, त्यानंतर थोडं बारीक गॅसवर तळले आणि ते एकदम असे कुरकुरीत झालेले होते. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आपण दरवेळेसच बटाट्याचे साबुदाणा वडे खातो, तर म्हणजे साबुदाण्याचे साबुदाणा वडे खातो, तर अशा प्रकारे मस्त भजे करून बघा, खूप छान लागतात. आणि आता आपलं पूर्ण ताटही रेडी होतं. तर मम्मी त्यांचं जेवण झालं. मग दुसऱ्या नंतर मग मी काही शूट केले नाही. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी ऑफिसवरून ज्यावेळेस जेवणाच्या सुट्टीत घरी येते त्यावेळेस घरी सर्व मामी त्या आलेल्या होत्या आणि सर्वजण दुर्गा सप्तशती पाठ वाचण्यासाठी आलेल्या होत्या. त्यामुळं मग मीही सुट्टीत आलेली होती जेवणाच्या, तर मग मीही पाठ वाचायला बसली. तर असं 9 जणींनी मिळून आम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं पाठ केला आणि तुम्ही बघताय की 9 जणींनी मिळून केला.
तर असं म्हणतात की नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्यानंतर खूप म्हणजे चांगलं असतं आणि त्याचं पुण्यही चांगलं मिळतं. त्यामुळं मग म्हणजे घाईघाईत का होईना पण माझ्या हातून झालं ते आणि आम्ही 9 जणींकडून आमचं पाठही वाचला गेला. तर मला इतके 9 दिवस पाठ वाचता आला नसता, पण असं म्हणतात की 9 जणींनी मिळून केलं तरीही तेवढंच पुण्य लागतं. तर मग तोही पाठ वाचून झाला. आणि तुम्ही इकडे बघू शकता की आमचं देवघरात धन किती छान उगलेलं होतं. तर असं म्हणतात की जेवढं धन छान उगतं तेवढी आपली भरभराटी होते. तर बघू शकता खूप छान आले.
सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आज आहे नवरात्रीची 7वी माळ. तर आज कालचाच ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू होतोय. तर काल तुम्ही बघितलं की आपण मस्त उपवासाचे भजे केले होते आणि त्यानंतर मग मी काही शूट नाही केलं, कारण लाईट पण थोडीशी डिमत झाली होती आणि त्यानंतर मग फोनची चार्जिंग पण संपली. म्हटलं चला आज सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात करू आणि तोच मागचा ब्लॉग कंटिन्यू होतोय तुम्हाला. तर आज आपल्याला कडकण्या बनवायच्या देवीसाठी, कारण सप्तमीला आमच्याकडे सप्तमीला आणि नवमीच्या दिवशी कडकण्या करतात आणि देवीला तो प्रसाद म्हणून वाहतात, कारण देवी असं म्हणतात की देवीला सर्वात जास्त प्रिय येते. तर मग आता तेच करायचं आहे. तर घरातलं पण सगळं आवरून झालं आहे आणि आज रविवार आहे, त्यामुळं मग थोडंसं लेटच झालं. आणि रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, एक मिनटं पण थांबलेला नाही, अजून पण बाहेर पाऊसच चालू आहे. तर आज दिवसभर तर पाऊस सांगितलं आहे, बघू आता पुढे काय काय नाही, कारण मला आज दुपारी मम्मीकडे पण जायचं आहे, कारण मम्मीच्या इथे पण चक्रपूजेचा कार्यक्रम आहे, तर तोही सप्तमीलाच असतो. पण आज सप्तमी चालू होणार आहे आणि उद्या पूर्ण दिवस आहे, त्यामुळं मग आजची पण अर्धी म्हणजे अर्धा दिवस सप्तमीचा लागू होणार आहे आणि उद्याचा पण, त्यामुळं मग म्हटलं आज कडकण्या करू. आणि मम्मीच्या इथे सोमवारी म्हणजे उद्या चक्रपूजेचा कार्यक्रम आहे, तर मी तो पण तुमच्यासोबत शेअर करेल की कसं असणार आहे. तर बघू आता. तर आता पहिले तर घरातल्या कडकण्यांसाठी पीठ मळून घेते, कारण घरात पण 21 कडकण्या करायच्या आणि आपण जिथे जिथे घट बसवलेले तिथे तिथे सुद्धा प्रसाद द्यायचा असतो, तर मग तिथे पण 5-5 कडकण्या बांधायच्या असतात. तर आता चला पहिले कडकण्यांचं पीठ मळून घेते आणि मग आपण कडकण्या करायला सुरुवात करू. तर चला.
तर इथे आमच्या सासूबाई दुर्गा सप्तशती पाठ वाचायला बसलेल्या होत्या. तर त्या पहिल्या दिवसापासनं दुर्गा सप्तशती पाठ वाचतात, तर रोजच म्हणजे रोजच वाचतात. तर आता त्या दुर्गा सप्तशती पाठाला बसलेल्या होत्या आणि मलाही किचनमध्ये आता जाऊन कडकण्या लाटायच्या होत्या. आधी मी सर्व स्वयंपाक करून घेतला, कारण मग 11 वाजत आलेले होते. 11पर्यंत माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर मग मी आता कडकण्या करायला सुरुवात केली. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असेल, तर आमच्याकडे ह्या पद्धतीने कडकण्या करतात. तर सर्वात आधी तर मी कढईमध्ये थोडंसं दूध घेतलं होतं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलं. तेल, काही जण तेलही टाकतात, आम्ही तूप टाकलं. त्यानंतर इकडे ना थोडासा गूळ किसून घेतलेला होता, तर किसून घेतलेला गूळही त्याच्यात टाकला. आणि त्यानंतर मग अर्धा चमचा हळद पावडर टाकली, कारण कडकण्यांचा कलर थोडासा पिवळा असतो, त्यामुळं मग त्यात अर्धा चमचा हळद पावडर टाकली. हळद टाकल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकलं, कारण ते आपल्याला सर्व मिक्स करायचे, म्हणजे ते त्यात विरघळलं पाहिजे, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकलं. आणि त्यानंतर मग त्यात 1 चमचा मीठ टाकलं, म्हणजे चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती कडकण्या करायच्या त्यानुसार मग आपण पीठ घेतो, त्या अंदाजाने मीठ टाकायचं थोडंसं. आम्हाला 50-51 कडकण्या करायच्या होत्या, त्यामुळं मग आम्ही थोडंसं पीठ जास्तच घेणार होते, त्यामुळं मग सर्व सामान त्याच पद्धतीने घेतलेलं होतं. मी सर्व मिक्स केलं आणि त्यानंतर त्यात 2 डिश गव्हाचं पीठ टाकलं, कारण 2 डिशांमध्ये भरपूर 50-51पेक्षा जास्त कडकण्या होतात त्यामुळे. आणि आता सर्व सामान मिक्स करून झाल्यानंतर ते व्यवस्थित पीठ मळून घेतलं. पीठ आपण जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलं होतं. थोडंसं पोळ्यांना पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक पीठ मळलेलं होतं, कारण त्या कडकण्या आपल्याला अगदी पातळ लाटायच्या असतात, कारण त्या कडक झाल्या पाहिजे म्हणून. आणि पीठ कडक मळल्यानंतर कडकणीही छान लागते आणि ती व्यवस्थित कडक राहते. तर आता बघा माझं पीठही मळून झालेलं होतं, तर ते 5 ते 10 मिनटं झाकून ठेवलं म्हणजे ते थोडंसं सैलसर होईल. आणि त्यानंतर मग पीठ व्यवस्थित पाटावर मळून घेतलं आणि त्याचे सर्वात आधी तर सर्व गोळे करून घेतले, कारण मग लाटायला मी एकटीच होती, त्यामुळं आधी सर्व गोळे करून घेतले. मम्मी मला बोलल्या होत्या का मी तुला मदत करते, पण नेमकी त्या पाट वाचायला बसल्या, त्यामुळं म्हटलं चला मीच लाटून घेते. तर सर्व यांच्या आधी गोळे करून घेतले आणि त्यानंतर मग मी लाटायला सुरुवात केली. तर एक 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 कडकणी लाटून त्या ताटांमध्ये ठेवत होती, कारण कडकण्या लाटायलाही भरपूर वेळ लागतो, कारण प्रत्येक कडकणी आपल्याला पातळ लाटायची असते आणि ती कडकही झाली पाहिजे, त्यामुळं मग थोडासा वेळ लागतो. तर मग मी सर्व किचनवर उभं राहूनच सर्व कडकण्या लाटून घेतल्या.
आणि सर्व 5 ते 6 ताटं भरलेले होते कडकण्यांचे. तर आम्हाला एक म्हणजे तर मी ना म्हणजे 50पेक्षा जास्तच कडकण्या झालेल्या होत्या, कारण घरात 21, परत त्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं जिथे जिथे घट बसवलेले असतात तिथे तिथे प्रसाद म्हणूनही ठेवायचे होते. आणि मी देवीचे अलंकारही बनवतात काही जण त्या पिठापासनं, पण मग मला इतका वेळ नव्हता, त्यामुळं मग मी नाही बनवलं, मी फक्त कडकण्याच बनवल्या. आणि कडकण्या बनवून झाल्यानंतर मला <clears throat> लगेच नाशिकलाही निघायचं होतं, त्यामुळं मग मी फक्त कडकण्या बनवल्या आणि त्यानंतर मग व्यवस्थित तळून घेतल्या. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी कशा कडकण्या लाटलेल्या, अगदी पातळ अशा लाटायला लागतात, म्हणजे आपण ज्याप्रमाणे उडदाचा पापड लाटतो त्याचप्रमाणे कडकण्याही लाटायला लागतात. तर कडकण्या सर्व लाटून झाल्या आणि तेलही तापायला ठेवलेलं होतं. तर सर्वात आधी कडकण्या तळताना ही काळजी घ्यायची की तेल अगदी कडकडीत तापलेलं पाहिजे. त्यानंतर कारण बारीक तेला म्हणजे बारीक गॅसवर जर तळली तर कडकणी आपली नरम होण्याचीही शक्यता असते, त्यामुळं मग मी मस्त मोठ्या गॅसवरच कडकण्या सर्व तळून घेतल्या. आणि अशा प्रकारे म्हणजे जर कडकणी फुगायला लागली तर आपण झाऱ्याने ती थोडीशी वरून दाबायची, म्हणजे ती जास्त फुगत नाही, कारण फुगल्यामुळे कडकणी पण नरम पडते आणि त्या कडकण्या आपल्याला दसऱ्यानंतरच आपल्याला खाता येतात तर प्रसाद म्हणून. तर तोपर्यंत आणि वातावरणही असं आहे की त्यामुळं ते नरम पडण्याची शक्यता असते. तर असो, तर माझ्या सर्व कडकण्या वगैरे सर्व तळून झाल्या आणि कडकण्या तळून झाल्यानंतर मी लगेच नाशिकला निघाली. तर तिथलं पुढचं शूट मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तर मम्मीच्या इथे पण चक्रपूजेचा कार्यक्रम आहे, तोही मी तुम्हाला त्यांच्या शेअर करेल. तर चला आजचा हा छोटासा व्लॉग इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.